यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करावं अशी विनंती करतो.
सर्वात प्रथम
सर्वांनी शांत राहा, सर्वांनी शांत राहा.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. त्याचबरोबर मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, इथे उपस्थित सगळ्या माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो आणि या चळवळीतल्या मित्रांनो, तुमच्या सर्वांना माझा मानाचा जय भीम. मित्रांनो, आज आपण जनसंवाद यात्रा ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत सुरुवात केली आहे आणि त्याचं कारण एकच होतं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईच्या नागरिकांच्या समस्या बऱ्याच आहेत, त्यांच्यासमोर प्रश्न अनेक आहेत, त्यांच्यासमोर कठीणाई खूप आहे, पण आज असं कोणी नाहीये की ज्यांच्यापर्यंत मुंबईचे नागरिक पोहोचू शकतात, बोलू शकतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या जे प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर मांडू शकतात. आपल्या या मुंबई दक्षिण मध्येचे एक खासदार आहेत. एक खासदार आपल्याला कधी आपल्या पांजरापोळ एरियामध्ये येताना दिसलेत? कधी तुमच्या समोर येऊन विचारले? आपल्याला नुसतं दिसतं की टीव्ही बघ, टीव्ही चालू केला की आपल्याला दिसतं की हे खासदार पन्नास खोके जाऊन भाजपमध्ये जाऊन बसलेत, एवढंच दिसतं आपल्याला. आणि त्याच्यासाठीच आज या वंचित बहुजन आघाडी मार्फत जनसंवाद यात्रेचं नियोजन केलंय की वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते, सगळे कार्यकर्ते तुमच्या वस्तीमध्ये, तुमच्या बस्तीमध्ये येऊन तुमच्या डोळ्यासमोर तुमचे प्रश्न समजून घेतील, तुमचे प्रश्न ऐकतील आणि त्याच्यावरती आपण सर्व मिळून एक मार्ग काढू आणि त्या समस्यांवरती आपण मात करू. आणि ह्याच प्रकारे आपण सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, आपले जे जे प्रश्न आहेत, आपल्या समस्या आहेत त्या निवेदनाच्या स्वरूपामध्ये वंचित बहुजन आघाडीला दिल्या म्हणून आणि या यात्रेला खूप मोठा प्रतिसाद दिला म्हणून मी आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि ह्याच प्रकारे जितक्या पण आपल्या समस्या आहेत त्याचं निवेदन आमच्याकडे आलंय. एकानंतर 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 एक आपण समस्या हाती लावू आणि प्रत्येक समस्या आपली पांजरापोळच्या नागरिकांच्या आपण मार्गी लावू आणि जोपर्यंत ह्या समस्या मार्गी लागत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी तुमच्या हक्कासाठी लढणं कधीच थांबवणार नाही. सर्वात पहिले आपण मुंबई उपमहानगरामध्ये जो मुंबई शहराला विजेचा दर मिळतो तोच दर आपण मुंबई उपमहानगरामध्ये मिळेल याच्यासाठी एक लढा उभा करतोय. आणि अडानी पॉवर हटवून परत आपल्याला बी एस टी ची इलेक्ट्रिसिटी कशी मिळेल ह्याच्यावरनं एक आपण प्रयोग करतोय.
दुसऱ्या बाजूला आमचा एक लढा नेहमी कायमस्वरूपी इकडच्या बिल्डरांशी चालू आहे आणि इकडच्या बिल्डरांना अंगावर घेऊन कोण लढत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. इथे बिल्डरांची घुसखोरी बिल्डरांची घुसखोरी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की इकडे काय प्रकारची घुसखोरी केली, त्या बोगद्यामुळे बोगद्याच्या डोंगरावरती राहणाऱ्या लोकांनाच काय समस्या येतात. आणि ह्या सगळ्यावरती आम्ही एकच हाल तुम्हाला सांगतो आणि तो हालवरती आपण कायम राहायचं. आपली एकच मागणी असणार आहे की आम्हाला घराच्या बदल्यात पाहिजे एक घर. जोपर्यंत जोपर्यंत मी तुम्हाला सांगतोय आणि मला हे एक तुम्ही सर्वांनी प्रॉमिस करा की आपण सर्वांनी बिल्डर येऊ देत, नेता येऊ देत, आमदार येऊ देत, खासदार येऊ देत, पंतप्रधान सुद्धा येऊ देत त्याची डिग्री शोधत आपल्या पांजरापोळमध्ये, तरी त्यांनी काही म्हटलं, त्यांनी कितीही पैसे दिले, त्यांनी कितीही दमदाटी दिली, तरी आपण सर्वांनी एकच अट त्यांच्या समोर ठेवायची की जोपर्यंत आम्हाला नवीन घर तुम्ही देत नाही, जोपर्यंत आमच्या नवीन जागेमध्ये आम्हाला कुटुंबासह आमचं सामान शिफ्ट करायची तुम्ही जोपर्यंत मोबदला देत नाही, तोपर्यंत आम्ही आत्ताचं राहतं घर सोडणार नाही म्हणजे नाही. आणि आम्हाला जे नवीन प्रॉपर्टी पाहिजे ती आम्हाला मानखुर्दमध्ये नकोय, नवी मुंबईमध्ये नकोय, ठाणे ऐरोलीमध्ये नकोय, माहूळ पण नकोय. आम्हाला आमची जे नवीन घर पाहिजे ते पांजरापोळ परिसरातच पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही ही भूमिका घेऊन ठाम राहा, तुम्ही नागरिक म्हणून ही भूमिका घेऊन ठाम राहा. आणि बाकीचे जितके पण घुसखोर येतील, बिल्डरचे गुंडे येतील, आमदाराचे खासदाराचे गुंडर येतील, त्यांना वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पद्धतीने बरोबर सरळ घेऊन येईल. आणि तुम्ही ह्याच्यावरनं जितके पण तुमच्या समस्या आहेत, जितके पण तुमच्या तकलीफ आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, एक एक करून ह्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीपर्यंत घेऊन या. आपण सर्व एकत्र त्या समस्यांवरती चर्चा करू आणि एक एक समस्या सोडवून आपणच एकत्र येऊन लढूयात, जिंकूयात आणि आपणच आपल्या हाताने आपल्या विकास करूयात. एवढं म्हणून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.